Munir Mirza, Chief Correspondent of BTS Channel, with my colleague Francis Fernandez, Shanu Lunde, Shekhar Lawati. I have just come to the Pune Police Commissioner Office. परवा एक अशी घटना झाली कोंढवेमध्ये. आमचे सिनियर PI काहीतरी राऊंडवर होते. लुनानगर जवळ काहीतरी एक वाईन शॉप आहे, दारूची दुकान आहे आणि त्याच्या शेजारीच एक काहीतरी दुकान आहे, तुम्हाला चकना वकना सगळे देतोय. तो suddenly our PI landed about there. There was something huge crowd, इतके लोक होते दारूची दुकानवर. आमचे जे कोंढव्याचे PI होते त्यांनी ताबडतोब तिकडे गेला आणि वॉर्निंग दिली. एकदा, दोनदा, तीनदा बोललं होतं, बाबा हे बाजार चालू करू नका, दारू घेताय लोक जायला पाहिजे. आणि हे दुकानदाराला जे होता ते लोकांना जागा देत होता, तुम्ही आपली क्वार्टर पिया, हे घ्या, असे लोक सांगतात तिकडचा. आणि ताबडतोब काहीतरी इंग्लिश पेपर आहे, त्यांनी ताबडतोब आमचे कोंढवा पोलीसच्या विरोधात लिहिला की ते दुकानदार रोडवर आलाय, हे केलं आहे. अरे आपण काहीतरी पेपरमध्ये लिहिताय, जे बी इंग्लिश पेपर आहे त्यांनी पूर्ण तपास करा ना, काय कांड चालू होता. काय पोलीस अशी रस्त्यावर पडली नाहीये की आमचे PI कोंढव्याचे रस्त्यात नाही पडले, ते दारूची दुकानवर गेले, तिकडे रेड मारली, लोक तिकडे दारूच्याकडे पियत होते बसून आणि शेजारी हॉटेल आहे ते क्वार्टर देत होता. It was just like a permit room which was running next to the wine shop. आणि ताबडतोब काहीतरी इंग्लिश पेपरमध्ये आलाय की पोलीसवाल्यांचे लक्ष नाही, पोलीसवाले काय करताय, गरीबावर अत्याचार करताय. पण जे बी पत्रकारांनी लिहिलं इंग्लिश पेपरमध्ये ते बघून घ्या ना, काय कांड चालू होता. इतका म्हणलंय की बाबा मी रोडवर आलोय, तर दुकानदार म्हणतोय, दुकानदार नाही, शेजारी इतकी मोठी दारूची दुकान आहे, लोक तिकडून क्वार्टर घेत होते आणि तिकडे शेजारच्या दुकानमध्ये बसवत होते. वरती लोक राहत आहे, फॅमिलीज राहत आहे, लोक राहायला आहे तिकडे. आणि स्वतः PI साहेबनी रेड मारली, तिकडे गेले, रिक्वेस्ट केलं होतं पहिले 3 दिवस पूर्वी की बाबा हे धंदा करू नको इकडे बसून तू, आणि ते काय ऐकायला तयार नाही. एकदम सडनली काहीतरी आमचे पत्रकार आले, ते म्हणले ते कोंढवा पोलीसचे PIने असा केलाय तसा केलाय. माझं एकच विनंती आहे आपले कमिशनर साहेबला, साहेब तुम्ही लक्ष घालू नका, पोलीसला काम करून द्या. हे काय तिकडे कोणतरी पुढारी लोक आहे, पेपर वाचणार आहे, ते छापताय, आमचा पोलीस कसा काम करणार आहे, कसा करणार आहे? आमच्या मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही SRP द्या ना पोलीसच्या असिस्टंट करायला, SRP बसली आहे ना वानवडी बाजारमध्ये, द्या ना सगळ्या बाजू, गुन्हेगारी कम होणार. आमच्या एक एक पोलीस 12-12 18 तास काम करतोय, त्यांना कोणी बोलत नाही, पेपरमध्ये लिहत नाही. How the police is suffering, Poona police. पण एकच आहे, कसा नाव बदनाम करायचा, काय मूडवर लोक आहेत.
माझी एकच रिक्वेस्ट, सॅम्पल रिक्वेस्ट आपले कमिशनर साहेबला, साहेब, तुम्ही लक्ष घालू नका, आपले फ्री हँड द्या पोलीसला, बारात काढून द्या रस्त्यावर, माहीत पडणार. पहिला झाला दंडका तिकडे कोंढव्याला, तो लोकांनी पेपरमध्ये, हे जो इंग्लिश पेपर आहे तिथे जाऊन तपास करा ना बाबा, सगळे लोक राहतात वरती, का पोलिसने असं काम केलं आहे? आमच्या कोंढव्याच्या पोलीसवाले आणि कोंढव्याच्या PI एक नंबर आहे, जोरात काम चालू आहे, इतकी मोठा एरिया आहे त्यांच्याकडे. Munir Mirza, chief correspondent BTS channel, with my colleague Francis Fernandes, Shanu Ride, Pune police commissioner office.